विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली सकारात्मक. काही एव्हिडन्स त्यांना दिलेत, कोर्ट ऑर्डरची कॉपी दिली, त्या त्याचा अभ्यास ते करतायत आणि उरलेले काही प्रश्न आहेत, मी माहिती अधिकारात ते मागवलेले आहेत, ते मिळाल्यानंतर त्या प्रश्नांची उत्तरे त्यांना
हो, पण
परत कधी बोलवलं भाऊ?
दहा तारीख दिली आता.
आपण आपण मागे म्हटलं होतं की अ, कोर्टाने तुमच्या बाजूने निकाल दिलेला आहे, तसे कागदपत्र पण आपण मुदत मागितली होती.
दिले, कोर्ट ऑर्डर दिले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या N B I news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.